पावसामुळे मुंबईतील वाहतूक विस्कळीत झाली आहे. भांडुपमध्ये एशियन पेंट विभागात रस्त्यावरती नदीचं स्वरूप आलेलं आहे. दृश्य आपण पाहतोय. मुंबईत खरं तर तीन ते चार दिवसांपासून सलग पाऊस पडतोय. अगदी रात्री सुद्धा पाऊस थांबत नाहीये आणि आज सकाळपासून संततधार सुरू आहे. जोर अचानक वाढतोय, थोडा मंदावतोय, मात्र पाऊस काही थांबत नाहीये आणि त्याचा वेगवेगळ्या भागांमध्ये फटका बसताना दिसतोय. सध्याची परिस्थिती मुलुंडमधली पाहतोय आपण. रस्त्यावरती सध्या पाण्याचं पाऊस तलावाचं स्वरूप आलेलं आहे. मयूर राणे आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. मयूर, सध्याची परिस्थिती आपण पाहतोय, खूप मोठ्या प्रमाणात सध्या पाणी साचलेलं आहे. नेमकं आता वाहन चालकांना कशी कसरत करावी लागते?
नक्कीच पाहायला गेलं तर गेले तीन दिवस मोठ्या प्रमाणात आहे पाऊस आहे तो सध्या पडत आहे. आज सकाळपासून असेल, Mulund असेल, Bhandup असेल किंवा घाटकोपर असेल, या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आता सध्या मी भांडूपच्या एशियन पेंट या विभागामध्ये आहे. एशियन पेंट मध्ये विभागात बघायला गेलो तर मोठ्या प्रमाणात वाहनाच्या लांबच लांब आहे त्या रांगा आहेत त्या दिसून येत आहेत. रस्त्याला आहेत सध्या नदीचं स्वरूप आलेलं आहे. चाकरमानी कुठे आता सकाळच्या सुमारास कामाला देखील निघाले होते, मात्र त्यांची देखील सध्या आता तारांबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. भांडूपचा सकल भाग असेल, एशियन पेंट असेल किंवा सोनापूर विभाग असेल किंवा दुसरा कुठचा भाग असेल, कांजूर असेल किंवा विक्रोळी असेल, या विभागात मोठ्या प्रमाणात सध्या आहे पाणी साठा झाल्याचे आपल्याला कळत आहे. मात्र जर पाहायला गेलं तर मी सध्या एशियन पेंट विभाग तुम्हाला दाखवू शकतो, एल बी एस मार्गावरचा. या विभागात मोठ्या प्रमाणात आहे. वाहतूक कोंडी देखील तुम्ही पाहू शकता. वाहतूक कोंडी देखील सध्या इथे मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. एकच मार्गिका आहे, त्या त्याच मार्गिकेने रिक्षा असेल किंवा बस चालक असेल त्या किंवा बाईक स्वार असतील, बाईक स्वारांना तर मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागत आहे. कारण या विभागात पाहायला गेलं तर पाण्याचा साठा आहे तो सध्या आता मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्यामधून आपल्याला कळतंय की एकाच लेननं सध्या प्रवास सुरू आहे, कारण की दुसऱ्या ठिकाणी पाणी असं साचलंय की अंदाज येत नाहीये, कुठे खड्डा असेल किंवा कुठे ड्रेनेजचं झाकण तर उघडं नसेल, म्हणून त्याचा फटका बसू नये म्हणून सुरक्षित ठिकाणाहून सध्या एकाच लेनमधून प्रवास सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.